की तुम्ही व्यक्तच होणार नाहीत का? इम्युन इम्युन होण्यात अर्थ नाही ना, बधीर होण्यात अर्थ नाही आहे. हे कळवावं लागेल ना. धर्म म्हणून जगत असताना समाजाचा धर्म म्हणून, घरचे धर्म बाजूला ठेवू आता, परंतु माझा जगण्याच्या प्रक्रियेमध्ये हिंदू धर्माच्या अस्तित्वापेक्षा सुद्धा जगाच्या अस्तित्वाचा मुद्दा जर आता असेल तर संपूर्ण विश्वाचं अस्तित्व टिकवून धरायचं असेल तर तुम्हाला एक कॅटलिस्ट म्हणून ताकदीनं हिंदू धर्मालाच काम करावं लागणार आहे. हे दोन्ही धर्म तसं काम करत नाही असं आत्तापर्यंतच्या युद्धावरनं दिसतं आहे. एवढे शांतीदूत झाले, त्यांना कळत नाही ते काय करतात, असं येशू ख्रिस्ताचं वाक्य येऊन गेलं. पुन्हा पुन्हा अट्टाहासानं सांगितलं जातं इस्लामचा अर्थ शांती, इस्लामचा अर्थ शांती. तो दिसतोय का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही करता असं? तुम्ही टॅक्सी किंवा बस पकडताना किंवा रिक्षा पकडताना रिक्षाच्या डॅशबोर्डवरती काहीच नसेल तर तुमच्या मनात असा कणभर तरी विचार येतो का श्रोतेहो की रिक्षाचं डॅशबोर्डवरती काही देव बी दिसत नाही म्हणजे मुसलमानाची असणार, आपण नको बसूया. पण तुम्ही या मुंबईला बांद्रा हायवेवरती टॅक्स्या उभ्या असतात, मी तुम्हाला सांगतो प्रत्येक मुसलमान कुटुंब गणपती, दत्त, मारुती, श्रीराम असे डॅशबोर्डवरती जर देव ठेवलेले असतील ती टॅक्सी पकडत नाहीत. काय करायचं? सद्गुण दाखवत दाखवत नाहीसं व्हायचं की नुसती संख्या दाखवायला काय हरकत आहे? संख्येनं एकत्र येऊन एवढी संख्या आहे बस एवढंच दाखवायचं, करायची पण काही गरज नाही. नुसती संख्या दिसली तरी गप्प बसणार आहेत माणसं. त्यांना मेक देम रिअलाइज. जर महात्मा गांधींचं वाक्य होतं की बंगालच्या दंगलीमध्ये, कलकत्त्याच्या दंगलीमध्ये हिंदूंनी मुस्लिमांच्या हाती मरण पत्करावं म्हणजे मुसलमानांचं शुद्धीकरण होईल, असं वाक्य आहे गांधीजींचं. तुमचं अस्तित्व नाहीसं झाल्यानंतर त्यांचं शुद्धीकरण झालं की नाही कळायला मार्ग काय? त्यांना उपरती झाले की नाही? ते काय सिद्धार्थ आहेत समाजाचं दारिद्र्य बघून गौतम बुद्ध व्हायला? म्हणजे सामान्य माणसांनी, तुम्ही आम्ही आम्ही दिवाळी साजरी करताना, आम्ही गणेशोत्सव साजरा करताना आम्ही आम्ही पावित्र्य बाळगायचं, आज ते थट्टा करतातच ना. आज ख्रिश्चनांच्या माउंट मेरीच्या जत्रेमध्ये किंवा मुसलमानांच्या रमजान ईदच्या वेळेला कुठेही मशिदीच्या बाहेर किंवा त्यांच्या चर्चच्या बाहेर पोरी जरा जपून दांडा धर नाही ऐकू येत. हे शुद्धीकरण तुम्ही आम्ही नाही करायचं. आमची नाही हिंमत राजकीय नेत्यांची कार्यकर्त्यांना सांगायची.
इतके आम्ही निष्क्रिय होत चाललो. म्हणून धर्म शब्दाचं आत्ता आवश्यक आहे साऱ्या पृथ्वीला, कारण बाकी कुठच्याच बायबलमध्येही असं सांगितलेलं नाही, बायबलमध्येही सांगितलेलं नाही. विधी तुम्ही तो विधी करून घेतला असाल तरच तुम्हाला गॉड वाचवेल अशी भूमिका आहे. निसर्गाबरोबरचा प्रवास आहे आमचा. सुप्रीम कोर्टाला ते सांगायला लागलं की शेवटी हिंदू धर्म म्हणजे संस्कृती आहे. आणि येस, एकच पुस्तक नाही ना आमचं, आमचं एकच पुस्तक नाही धर्मग्रंथ म्हणून. तुम्ही उपनिषद घ्या, भगवद्गीता घ्या, भागवत घ्या, <clears throat> सगळी पुस्तकं ते विविध पद्धतीनं आम्ही मान्य करतो. एकाच पुस्तकाचे अनेक अर्थ सांगितले तरी आमच्या इथे कोणाला राग येत नाही. भगवद्गीता मग द्वैतपर आहे, अद्वैतपर आहे, ज्ञानेश्वरांनी द्वैतपर सांगितली, मग विशिष्ट द्वैत सांगितलं, वगैरे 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 अनेक. हे स्वातंत्र्य चांगलं आहे ना, खरं पाहायला गेलं तर हे चांगलं स्वातंत्र्य आहे. मेरी मर्जी, मला पाहिजे तसं. हा मानवी मनुष्य प्राणी मधला प्राणी शंभर टक्के गेलेला समाज फक्त भारतीय आहे, बाकी कोणी नाही. हिंदू समाज फक्त आहे. मनुष्य प्राणीमधला प्राणी गेला. आहार, निद्रा, भय आणि मैथून ही चतुष्टय नाहीशी झालेला एकमेव समाज आहे, तो म्हणजे तुम्ही आम्ही भारतीय. म्हणून भारत बुद्धीत रत असणारी मंडळी आपण सगळी. आम्ही प्राण्यामध्ये रत नाही, बाकी सगळे प्राण्यामध्ये रत आहेत. म्हणून आमच्या इथे स्त्रीच्या सौंदर्याचं वर्णन करणारी गाणी कमी आहेत किंवा प्रसंग प्रस प्रसंगोचित आहेत आलीच तर. आमच्या इथे माझ्या माझ्या प्रेयसीकडे बघून परमेश्वर असं नाही म्हणत की हिला कोणी बनवली म्हणून. <laughs> त्यांच्यात म्हणतात ना, खुदा भी आसमां से जब जमी पर देखता होगा, मेरे महबूब को किसने बनाया सोचता होगा. गाणं सुंदर आहे, पण दुसरे विषयच नाहीत ना. भारतीय पुस्तकांचा, हिंदू पुस्तकांचा अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर लक्षात येईल तुमच्या, अरे अरे काय सुंदर सुंदर विषय आमच्याकडे उपलब्ध आहेत मनुष्याच्या बुद्धीशी निगडीत. शरीर इंद्रिय गोचर नाहीत, अतिंद्रियपरी भोगविने इंद्रियांकरवी असं म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या माध्यमातून जरी विचार केला तुम्ही आम्ही मराठी आहोत म्हणून, तरीसुद्धा सुरू करा. आता आपण, मी इथे यायचं कारणच ते आहे, दर महिन्याला एक प्रवचन कशासाठी, एवढी माणसं तरी एकत्र येत आहेत, त्याच्यासाठी यायचं, तडफड करून तो दिवस ॲडजस्ट करायचा, कसंही करून तिथे पोचायचंच. सुहास पोपले आणि राजाभाऊ गोलांडेंची ही संकल्पना जेव्हा ते पुण्यातून भेटले मला की आमच्या इथे सुरू करायचं की प्रवचन, कशासाठी? एक महिना नियमानं गेली काही वर्ष, किती पाच वर्ष झाली ना रे, पाच वर्ष झाली आपण दर महिन्याला इथे एकत्र येतो. हा नियम काय कमी आहे? हाही कौतुकाचा नियम आहे.
मग मुलांना सांगा, तुमच्या पुढच्या पिढीला सांगा हे काय आहे नेमकं, कसं समजावायचं त्या. म्हणून मी दरवेळेला सांगतो, नवीन पोरं घेऊन या, तरुण पोरं घेऊन या, let me talk to them, त्यांना कळू दे हे काय चाललंय, धर्म म्हणजे काय आहे तो. शस्त्रानं विनाकारण आक्रमण करणं म्हणजे हिंसा, लक्षात ठेवा. शस्त्रानं विनाकारण आक्रमण करणं म्हणजे हिंसा, पण तसं आक्रमण झाल्यास त्याच्यापेक्षा उत्तम शस्त्रानं प्रतिकार करणं ही अहिंसाच, अदर्जाची हिंसा. आता अर्थ बदला. जगद्गुरू म्हणाले असतील, जगद्गुरू म्हणाले, तुकारामांचा अभंग आहे, नाठाळाचे माथी हाणू काठी, बरोबर आहे. आम्ही काय करतो प्रवचन, सद्गुरू सद्गुरू जगद्गुरू काय सांगतायत, ते म्हणतात काम क्रोध लोभ मोह मद मत्सर हे षड्रिपू नाठाळ आहेत, त्यांच्या डोक्यात विवेकाची काठी घाला. नको, काठी म्हणजे काठी. आला कोणी मवाली तर त्याच्या डोक्यात घालायची हिंमत आमच्याकडे हवी. आता ती वेळ आली सांगायची, म्हणून मी हा विषय निवडलाय आज, की आज इथून पुढे काही प्रवचनं मी ह्या मुद्द्यांवरती तुम्हाला जागृत करायचा प्रयत्न करणार की आपण चुकत आहोत. निष्क्रियता म्हणजे सज्जनता नव्हे, सज्जनशीण, सज्जन, मी सज्जन आहे म्हणजे सज्जन, इंटलेक्च्युअल इम्पॉर्टन्सी आहे, वैचारिक षंढत्वाचं लक्षण आहे. अर्जुन ज्या क्षणाला म्हणाला पहिल्या अध्यायात मी लढत नाही, दुसऱ्या अध्यायात कृष्णाने त्याला षंढ म्हटलंय, क्लैंब्यम, तू षंढासारखा काय बोलतोयस पुरुष असून. समाज पुरुष आहे, इथे जेंडरचा मुद्दा नाही, त्यातला शौर्याचा मुद्दा आहे, ताकदीचा मुद्दा आहे. मग ज्या देवतेला तुम्ही नमस्कार करता, ज्या देवाला नमस्कार करता, प्रत्येकाच्या हातात एक एक शस्त्र आहे. तुम्हाला नाही लक्षात आलं धर्माचा अर्थ काय आहे तो आतापर्यंत? का नाही त्या हुसेन चित्रकाराच्या विरोधामध्ये हिंदूंनी दंगा केला जेव्हा त्यांनी सरस्वतीचं नग्न चित्र काढलं किंवा सीतेला नग्न रामाच्या मांडीवर बसलेली दाखवली? कसलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे? तुम्ही ठरवून करताय हे. आणि आमच्याच हिंदूंमधले अतिरेकी हिंदू बौद्धिक बुद्धिवादी, ज्यांच्या बुद्धीमुळे वाद निर्माण होतात म्हणून बुद्धिवादी, ते म्हणा का हरकत आहे? अरे काय हरकत आहे? तुमच्या श्रद्धास्थानाला डायरेक्ट अटॅक करतोय माणूस आणि तुम्ही कुठच्या षंढ विचारांनी आचरण समाजाने करावं अशी अपेक्षा करताय. शस्त्र आणि शास्त्र एकत्र जायला पाहिजे. शास्त्र जर माणसाला नपुंसक करत असेल तर त्याला सांगायला लागेल की तुझ्याबरोबर शस्त्र हवं. कृष्ण तेच भगवद्गीतेचा हेतूच तो आहे.
मग तुमचा आमचा तो हेतू नाही? <laughs> मूर्खपणा आहे हा, हा सज्जनतेचा अतिरेक आहे. क्लैम्ब्याम नपुंसकत्वाचं लक्षण आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही वागणार असाल तर तुमच्या घरामध्ये सुद्धा ते तुमच्या घरातल्या मुलांना कळलं पाहिजे पुरुषार्थ काय आहे तो. धर्म ही संकल्पना अस्तित्वात ठेवायची. आणि हे सगळं का करायचं तर आमचा धर्म मोठा व्हावा म्हणून नाही, पूर्ण पृथ्वीला शांती मिळावी. कारण आमच्याच प्रार्थनेमध्ये, आमच्याच धर्मग्रंथामध्ये औषधय शांती, वनस्पतय शांती, शांती रेव शांती, शांतीलाही शांती मिळो. इतका खोल विचार दुसऱ्या कोणत्या संस्कृतीने केलाय? त्या संस्कृतीला आठ टक्के कमी झाले भारतामध्ये असं जेव्हा वाचलं तेव्हा रडलो त्या दिवशी रात्री मी. अफगाणिस्तानमध्ये काय झालं, पाकिस्तानमध्ये काय घडलं, बांगलादेशमध्ये काय घडलं, सगळ्या ठिकाणी अल्पसंख्याकांची संख्या कमी झाली. श्रोते हो, मुद्दा असा आहे की एकच देश असा आहे मधला की जिथे अल्पसंख्याकांची संख्या वाढली, तीन कोटीवरनं बावीस कोटीपर्यंत गेली. कसं घडलं हे? आता त्यांना अल्पसंख्याक म्हणायचं का हाही प्रश्न आहे. पण हे सत्य बोलायचं नाही माणसाने, हे सत्य बोलायला लागेल, समजवावं लागेल, समजावून सांगायला लागेल, समजावून नाही समजावून सांगायला लागेल. कुठे जायचं? ऐकणाऱ्याच्या समजावून सांगायला लागेल की असं करू नका. आणि हे हे कसं बदलणार तुम्ही? हे बदलायचं असेल तर जे काम चर्चच्या फादरकडनं केलं जातं, जे काम मशिदीतल्या मौलवीकडनं केलं जातं, ते आमच्यासारख्या प्रवचन करणाऱ्यांच्या वक्तव्यामधनं व्हायला हवं, अध्यात्माचा प्रचार करणाऱ्यांच्या माध्यमातून व्हायला हवं, मोठ्या प्रमाणावरती व्हायला हवं. आमच्याच माणसांच्या विरोधात उभं नाही, स्पष्ट बोलता आलं पाहिजे की आता चाललंय त्यांना शहाणं करा की. महमद अली रोडला जाऊन डॉक्टर श्रीराम लागूंनी कधीही सांगितलं नाही अल्लाला रिटायर्ड करा. का जे ऐकतायत त्यांनाच सांगणार तुम्ही शांतपणे? तुमचं असं बोलणं ऐकूनही तुम्हाला धार्मिक परिप्रेक्षा परिप्रेक्षामध्ये न बघता तुमचं नटसम्राट हाऊसफुल जातं, तुम्ही असं म्हणत असूनसुद्धा हाऊसफुल जातं, हे या धर्माचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही देवाच्या विरोधात बोलून सुद्धा आम्ही तुमच्या व्यक्तिगत आयुष्यातल्या कसबाला डोक्यावर घेऊनच नाचलो तुमच्या अभिनयाला. हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचंच आहे. झाकीर हुसेनचा तबला डोक्यावर घेऊनच नाचतो आम्ही. सत्यनारायणाच्या पूजेला बिस्मिल्ला खानची सनई लागते त्यावेळेला बिस्मिल्ला खानाची सनई आहे म्हणून आमची पूजा डिस्टर्ब होते का? नाही होत. मग हे मोठं मन कोणी कळवायचं जगाला? हे तुम्ही आम्ही नाही कळवायचं, आम्ही बोलायला पाहिजे ना. मुझफ्फर हुसेन नावाचा अत्यंत ज्ञानी पत्रकार होता आणि तो म्हणाला, संजय जी क्या प्रॉब्लेम है, आप लोग, बघा तो म्हणजे तू भारतातला पत्रकार आहेस ना, मग हम लोग पाहिजे ना, तर ह्याचा अर्थ तू आधीच आप लोग म्हणून स्वतःला वेगळं करतोयस. आप लोग क्या करते हो, मतलब हिंदू लोग, आप जब अकेले रहते हो तब आप धार्मिक रहते हो और जब आप समुदाय में आते हो तो आप निधर्मी हो जाते हो. हम लोग बराबर उल्टा करते हैं, हम जब समुदाय में आते हैं तो धार्मिक होते हैं. हे काय आहे? आम्ही एकटे असतो तेव्हा आम्ही निधर्मी असतो आणि तुम्ही एकटे नसता तेव्हा निधर्मी असता का? एकमेकांवरती अक्कल पाजळाला. इंटलेक्च्युअल तर्जनी गालात खुपसून फोटो, ज्येष्ठ विचारवंत. <laughs> हो, नुकसान करतायत ही मंडळी. गुरु आणि सद्गुरूमध्ये फरक काय? आता त्यांनी इतक्या श्रद्धेनं विचारला होता प्रश्न, गुरु आणि सद्गुरूमध्ये फरक आहे. ते म्हणे गुरु म्हणजे शहाणा आणि सद्गुरू म्हणजे दीड शहाणा. आता तुम्ही हसलात की नाही? ॲक्च्युली तुमचं हसणंच आमच्या अपयशाच्या मार्गावरचं पहिलं लक्षण आहे. तुम्हाला राग यायला पाहिजे, तो राग येत नाही. मला राग आला आणि मी ऑनलाईन बोलताना म्हटलं की मी तुला उत्तर सांगतो, गुरु आणि सद्गुरूमधला काय फरक आहे. आणि तो फरक असा आहे, गुरु वो होता है जो कसब सिखाता है, गुरु वो होता है जो कसब सिखाता है और सद्गुरु वो होता है जो सब सिखाता है. द्रोणाचार्य गुरु आहेत अर्जुनाचे आणि श्रीकृष्ण सद्गुरू आहे. द्रोणाचार्य गुरु आहेत, कसब शिकवलं त्याला, पण लढाईला उलटे उभे राहिले. आणि श्रीकृष्ण लोअर डेसिग्नेशन ॲक्सेप्ट करून ड्रायव्हर होऊन अर्जुनाचा रथात जाऊन त्याला मार्गदर्शन करतोय. That is Sadguru. तर मला तुम्हाला हे पटवून द्यायचं की काय पद्धतीने ही गणितं चालतात ती तुमच्यासमोर मांडण्याचा मुद्दा आहे. आणि त्याचा परिणाम झाला आहे आमच्या संपूर्ण राजकीय क्षेत्रावरती, ह्याचा परिणाम झालेला आहे, समाजावरती त्याचा परिणाम झालेला आहे. मी व्यक्तिगत त्याचा अनुभव घेतलेला आहे. माझा गप्पाष्टक नावाचा माझा अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम, आणि माझ्या गप्पाष्टक कार्यक्रमात मी सांगत असे, फखरुद्दीन अली अहमद राष्ट्रपती झाले तेव्हा काय दंगल झाली? झाकीर हुसेन राष्ट्रपती झाले तेव्हा काय दंगल झाली? अब्दुल कलाम राष्ट्रपती झाले तेव्हा काय दंगल झाली? अझरुद्दीन क्रिकेटचा कॅप्टन झाला तेव्हा काय दंगल झाली? बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री झाले तेव्हा काय दंगल झाली? अलेक्झांडर राज्यपाल झाले तेव्हा काय दंगल झाली? नाही झाली दंगल. बिस्मिल्ला खानची सनई पूजत वाजते तेव्हा काय दंगल होते? नाही होत. म्हणजे तुम्ही कुठच्या धर्माचे आहात महत्त्वाचं नाही, तुम्ही या राष्ट्राच्या मातीसाठी तुमचं कर्तृत्व सिद्ध करा. तुम्हाला डोक्यावर घेतलेलं नाही असं घडलेलंच नाही. मग अजून मूळ धारेत सामावून घ्या म्हणजे काय करा?